सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा, मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
एक माणूस दुसऱ्या माणसासारखा नाही, दुसरा माणूस तिसऱ्या माणसासारखा नाही. हो, किती चतुर असेल महाराज ब्रह्मदेव, किती चतुर असेल. बरं होके साहेब, मी तुम्हाला असं विचारतो, जर ब्रह्मदेव ज्या वेळेस माणसाला बनवतो त्यावेळेस वेगळंच मॉडेल बनवतो महाराज. कसं बनवतो? वेगळंच मॉडेल बनवतो. जर त्याने जर सगळे सारखेच मॉडेल बनवले असते तर मग काय करावं लागलं असतं? आपल्याला सुद्धा नंबर प्लेट लावावं लागली असती. <laughs> काय करावं लागलं असतं? नंबर प्लेट लावावं लागली असती. एम एच वीस पंच्याण्णव पंच्याण्णव अशोक भाऊ <laughs> आहे का नाही? अशी नंबर भारी भेटला ना, पंच्याण्णव पंच्याण्णव नंबर हा का. आणि मग जर अशी प्रत्येकाला पाटी लावावी लागली असती महाराज, कशाची? नंबर प्लेट लावा लागली असती प्रत्येकाला नंबर प्लेट. सगळे जर सारखेच दिसले असते तर घोटाळा झाला असता नाही का नाही? नंबर प्लेट लावा लागली असती. आणि जर एखादा पैठणला गेला, पैठणला फिरायला गेला आणि त्याची नंबर प्लेट गळून पडली, त्याने पुन्हा घरी यायचं काम <laughs> घरी यायचं कामच नाही ना महाराज. ओ ह्यो ब्रह्मदेव एवढा चतुर आहे महाराज. या ब्रह्मदेवाने ना महाराज स्वगत भेद, सजातीय भेद, विजातीय भेद सगळ्या प्रकारची सृष्टी निर्माण केली. आणि एवढंच नाही तर आपल्या सुद्धा प्रत्येक अवयवामध्ये बदल आहे महाराज. बघा तुम्ही, उजवा हात डाव्या हातासारखा नाही. हो, उजवा डोळा हा उजवा आहे का नाही, उजवा डोळा डाव्या डोळ्यासारखा नाही, बरोबर आहे ना? आणि ब्रह्मदेवाने महाराज सगळ्यात जास्त कशात जर बदल केला असेल तर नाकात बदल केला. कशात बदल केला? नाकात. नाकात काही काहीचे असे नाक असते महाराज, आरा रा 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 रा. काही काहीचे असे नुसते नुसते सरळ काही काहीचे असते, सरळ असे तलवारीच्या धारेसारखे आहे का नाही, सरळ नाक असते काही काहीच. आणि काही काहीचे मध्येच असं उंच असतं आणि पुढून थोडं सहकार्य करा तुम्ही, शेपटा असत.
पुढून काय असतं? चपटा असतं. काही काहीचे नाक तर असे असते महाराज, तुम्ही पंढरपूर आळंदीला ते कार्तिक वारीमध्ये नेपाळी लोक येतात बघा स्वेटर विकण्यात, आहे का नाही? त्यांचे नाक तर असे असते जसं काय म्हणजे आताच सीताफळाचे डोळे उघडले का, आहे का नाही? काही काहीचे नाक तर असे असतात नुसते दोन होल, तिथं पाटी लावावं लागते, येते नाक होते, आहे का नाही? एवढा चतुर ब्रह्मदेव आहे, पण त्याला सुद्धा पुनरावृत्तीची मापा शिग झाला, त्याला सुद्धा या जगामध्ये आल्यानंतर मरावं लागतं. म्हणजे ब्रह्मदेव सुद्धा मर्त्य देव आहे. कसे देव आहे? मर्त्य देव आहे, मरणारा देव आहे ब्रह्मदेव. आणि इंद्रदेव हे मरणारे देव आहेत. मग दुसरा मी प्रकार सांगितला होता तुम्हाला, तो कोणता? अधिष्ठातृ देव. कोणते देव? अधिष्ठातृ देव. याचा अर्थ असा की आपण थोड्या काळापुरतं एखाद्या वस्तूला देवत्व देणं याला म्हणायचं अधिष्ठातृ देव. आपण सत्यनारायणाची पूजा करतो, देव आहे तिथे समोर सत्यनारायणाची पूजा करतो. त्या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये कुठलीही पूजा करायच्या अगोदर आपण गणपतीची पूजा करतो. कशाची? गणपतीची. मग गणपती म्हणून आपण पूजेमध्ये काय वापरतो? सुपारी वापरतो. काय वापरतो? सुपारी वापरतो. मग त्या पूजेमध्ये ब्राह्मण देवतेने सांगितलं की गणपतीला गंध लावा, गणपतीला अक्षदा वाहा, गणपतीला काय केलं का नाही कधी सत्यनारायण <laughs> फुलं वाहा, आहे का नाही? गणपतीचं दर्शन करा, गणपतीला नैवेद्य दाखवा. आणि आपण कोणाला दाखवतो? सुपारीला. काय? सुपारीला. सुपारीला दाखवतो. यथा सांग पूजा झाल्यानंतर, यथा सांग सगळी पूजा झाल्यानंतर सगळे पाहुणे मंडळी असे चौकामध्ये बसतात. काहींना पान खाण्याची सवय असते. मग त्या पानामध्ये त्या पानपुडा आणला समोर, असा बैठकीमध्ये पानपुडा पुडा आणला आणि पानपुडा आणल्यानंतर त्याच्यामध्ये सगळं होतं. काय काय असतं पानपुड्यामध्ये? बडीशोप असते, पुन्हा आणखी हा काच, चुना, सु-, सुपारी नव्हती त्याच्यात. <laughs> सगळं काही होतं पण त्याच्यामध्ये सुपारी नव्हती. काय नव्हती? सुपारी नव्हती. आणि पान खाणारे शौकीन लोक असतात काही काही म्हणजे घरी नाहीत खात ते, फक्त बैठकीतच खातात. मग ते खायला लागले. मग ते म्हणले इथं तर सुपारी नाही. मग ते सुपारी नाही, सुपारी नाही, सुपारी नाही. एक असा एक छोटा मुलगा तिथं खेळत होता, तो म्हणला काका पानपुड्यात नाही पण चौरंगावर आहे. कशावर आहे? चौरंगावर आहे. ते म्हणले आण. मग त्या पोराने काय केलं, ती काय उचललं, आता गणपती नाही आता सुपारी.
ऐका नाही, जोपर्यंत पूजा आहे तोपर्यंत त्या सुपारीला गणपती म्हणायचं, याला म्हणायचं अधिष्ठातृदेव. काय म्हणायचं? अधिष्ठातृदेव. आपल्याला सुद्धा काही काळापुरतं देवत्व भेटत. कधी? तुम्ही लक्ष देऊन ऐकता ना कीर्तन? आपल्याला सुद्धा काही काळापुरतं देवत्व भेटत. हळद लावल्यापासून त्या हळद फिटे परिवाराने काय केलं? शिक्कामोर्तब केला. तुकोबाराय म्हणतात, ज्याचे आई वडील घरामध्ये त्याला कुठल्याही तीर्थाला जाण्याची गरज नाही.
माय बाप केवळ कासे.
केवळ काशी ते न जावे तीर्थाशी. आपले आई वडील आपले काशी महाराज, आपले आई वडील आपले देव आहेत. तुम्हाला एक वाक्य सांगतो बघा, मंदिरातला देव जर आपल्या घरामध्ये यावा असं वाटत असेल तर आपल्या घरातल्या आई वडील आई वडील रूपी देवांना जपा, देव तुमच्या घरामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. देव तुमच्या घरामध्ये जर यावा असं वाटत असेल, अरे सगळं जग ज्या पांडुरंगा करता वेड झालं, सगळं जग लाखोच्या संख्येने त्या पंढरपूरच्या वारीमध्ये जातात, ज्या पांडुरंगाचं एकवीस एकवीस तास उभं राहून आपण दर्शन घेतो, तो परमात्मा जर पंढरपुरामध्ये कोणाकरता आला असेल तर तो मातृभक्ती आणि पितृभक्ती पाहून पुंडलिकाच्या भावार्था गोकुळहुनी झाला येता. अरे पुंडलिका करता आला, पुंडलिकाने काय केलं? फक्त आई वडिलांची सेवा केली महाराज, आई वडिलांची सेवा केली. तुम्हाला एक गोष्ट सांगतो बघा, आपल्या आई वडिलांच्या बरोबर आपला संवाद कमी झालाय आजकाल. काय झालंय? संवाद कमी झालाय. अरे बाहेर जाताना येताना आपण आपल्या आई वडिलांच्या बरोबर बोललं पाहिजे की बाबा तुमची तब्येत कशी आहे, आई तुझी तब्येत कशी आहे, तुझी कंबर कशी आहे, गोळ्या व्यवस्थित घेतेस का, तुला काही त्रास आहे का, जेवली का, एवढं जरी तिला बोललं ना महाराज तरी सगळ्या जगातलं सुख तिला मिळतं महाराज, सगळ्या जगातलं सुख तिला मिळतं. बघा तुम्ही तुमच्या पत्नी करता दहा हजाराची साडी घ्या, तक्रार नाही, तिचा हक्क आहे, घेतलीच पाहिजे आपण. का तर ती सुद्धा तिच्या आई वडिलाचा त्याग करून, सगळ्या कुळा गोत्राचा त्याग करून आपल्याकडे आलेली आहे. मग तिला सुद्धा साडी घेणं आपलं कर्तव्य आहे. तिला दहा हजाराची साडी घ्या, पण तिची साडी घेत असताना आपल्या आईचं एक हजार रुपयाचं लुगडं विसरू नका, तुम्हाला जगात काहीच कमी पडणार नाही, काहीच कमी पडणार नाही महाराज. म्हणून मायबाप केवळ काशी ते नेन जावे तीर्थाशी. आपले आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत ते आपल्याला पूज्य आहेत. आणि गेल्यानंतर सुद्धा विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतात, आणि सोम सूर्य ग्रहणे येऊनी करविती पारणे, का माता पिता मरणे अंकित जो दिवस. आपले आई आणि वडील गेल्यानंतर जो आपण विधी करतो त्याला काय म्हणायचं?
आई वडील गेल्यानंतर जो विधी करतो त्याला म्हणायचं नैमित्तिक, नैमित्तिक कार्यक्रम. आणि हे नैमित्तिक देव आहेत ते. आणि दुसरे आहेत तिसऱ्या क्रम चौथा क्रमांकाचे आहेत विठ्ठल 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 विठ्ठल. चौथ्या क्रमांकाचे आहेत अनादि देव. कोणते देव? अनादि देव. आणि या अनादि देवामध्ये देव पंचायतन सांगितले, पाच देव अनादि आहेत या जगामध्ये. हो, किती देव? तुम्ही बोलत चला. पाच देव अनादि आहेत आणि हे पाच देव अनादि आहेत, याच्यापेक्षा दुसरे कोणतेही अनादि नाही. त्यामधला पहिला नंबर आहे जगदंबा मातेचा. कोणाचा आहे? शक्तीचा. जगदंबा माता अनादि आहे महाराज. अनादि अंबिका अनादि आहे. दुसरी गोष्ट, गणपती बाप्पा अनादि आहेत. कसे? गणेश भगवान अनादि आहेत. तुम्ही म्हणाल कसे अनादि? तर रामायणामध्ये एक उदाहरण आहे महाराज, तुम्ही ऐकलं असेल नसेल मला माहिती नाही, पण रामायणामध्ये ज्यावेळेस भगवान शंकराचा आणि पार्वती मातेचा विवाह ठरला, त्या विवाहामध्ये पहिली पूजा जर कोणाची केली असेल तर ती गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाची. मग मी तुम्हाला असा प्रश्न विचारतो, गणपती बाप्पाच्या आई वडिलांचं नाव काय? बोला बोला, जाऊ का मी? काय पोराव नाव? महादेव पार्वती. आणि त्यांच्या लग्नात कोणाची पूजा केली? गणपतीची. गणपती कोण आहे? कळलं ना तुम्हाला हे सगळं? हा, गणपतीची म्हणजे तुमच्या व्यावहारिक भाषेत सांगू का, मम्मी पप्पाच्या लग्नात पिंट्याची पूजा आहे का नाही? मम्मी पप्पाच्या लग्नात पिंट्याची पूजा. मग ती पुत्र म्हणून केली नाही तर भगवान गणेश हे अनादी आहेत म्हणून त्या गणपती बाप्पाची भगवान शंकराच्या लग्नामध्ये आणि पार्वतीच्या लग्नामध्ये सुद्धा गणपती बाप्पाची पूजा केली का? तर ते अनादी दैवत आहे. तिसरी गोष्ट, सूर्य भगवान अनादी आहेत. कोण आहे? सूर्य भगवान अनादी आहेत. आणि चौथी गोष्ट, विष्णू परमात्मा अनादी आहे. अनादी असलेला परमात्मा कोण असेल तर विष्णू परमात्मा आहे. या जगतावरती अगोदर कुणीही नव्हतं, काहीही नव्हतं,
पहिले कोठे
कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्याचे होते पायी, अवघे शून्याचे होते पायी, तेरे तेरे ते. या पृथ्वी तलावरती अगोदर काहीच नव्हतं. मग विष्णू परमात्म्याने स्वतः एकोहम बहुश्याम अशा पद्धतीने या सृष्टीचं सृजन केलं. त्यानंतर दुसरी अनादी, पाचवी अनादी जी देवता आहे ते आहेत भगवान भोलेनाथ बाबा. भगवान भोलेनाथ बाबा आहेत. आणि ही नुसती अनादी नाहीयेत, तर या जगाचा नियंता जर कोण असेल तर ते भगवान शंकर आहेत महाराज. कोण आहेत? भगवान शंकर आहेत. आणि त्या भगवान शंकराला जगद्गुरु तुकोबाराय विनंती करतायत बघा एका ठिकाणी. हो, मी ना तुम्ही या जगाचे नाथ आहात, तुम्ही या जगाचे मालक, मी अनाथ. हे देवा, हे भोलेनाथ, तुम्ही विश्वनाथ आहात. कोण आहात? विश्वाचे नाथ आहात, विश्वाचे मालक आहात, विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय करणारे जर या जगामध्ये कोण असतील तर ते भगवान शंकर आहेत महाराज. कोण आहे? भगवान शंकर आहेत. आणि ते भगवान शंकर आणि त्या नाथ या शब्दाचा अर्थ असा आहे, नाथ या शब्दाचा जर विग्रह केला, नाथ अ नथ असं जर केलं, अ म्हणजे नाही आणि अथ म्हणजे जो, ज्याला उत्पत्ती नाही, ज्याची ज्याचा जन्म नाही त्याला काय म्हणायचं? नाथ. आणि ज्याचा अंत नाही त्याला काय म्हणायचं? नाथ. हो, ज्याचा जन्मही नाही आणि ज्याचा मृत्यूही नाही. गोस्वामी तुलसीदासजी वर्णन करतात, अगुणामानी मातु पितु हीना, त्याला आई वडील नाहीयेत. कोणाला? बोला की राव, हा कोणाला? भगवान शंकराला आई वडील नाहीयेत. मग तुम्ही म्हणाल महाराज आई वडील नाहीयेत तर मग ते <laughs> अनादी आहेत महाराज, ज्यांच्यापासून संपूर्ण सृष्टी उत्पन्न झाली असे असलेले अनादी भगवान शंकर. आणि त्या अनादी भगवान शंकराचा स्वभाव सांगत असताना आणि त्याच्याविषयी आपली अनन्यता प्रकट करत असताना शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज म्हणतात, ते अनादी असलेलं भगवान शंकर दैवत कसं आहे? अभंगाचं प्रथम चरण. वा वा वा. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. तो भगवान परमात्मा कसा आहे? तर शिव भोळा कसा आहे? तो भोळा आहे, भोळा भोळा. कसा आहे? भोळा भोळा. भगवान शंकर एवढे भोळे, एवढे भोळे अशोक भाऊ एवढे आपण गाभुळे आहेत महाराज. आपण कसे गाभुळे आहेत, आपण भोळे नाही, भोळे नाहीत. भगवान शंकर भोळा दैवत आहे. किती भोळा दैवत आहे तुम्हाला सांगतो का? एकच उदाहरण सांगतो. भगवान शंकराने बंगला बांधला. काय केलं?
भगवान शंकराने काय केलं? बंगला बांधला. असा बंगला बांधला की या जगात भगवान शंकराने बंगला बांधला आणि तो बंगला बांधण्याकरता विश्वकर्माला बोलवलं. कोणाला? विश्वकर्माला बोलवलं. आणि विश्वकर्म्याला मटेरियल सप्लाय करण्याकरता कुबेराला बोलवलं. कोणाला बोलवलं? कुबेराला बोलवलं. काही कमी आहे का? काहीच कमी नाही महाराज. मग विश्वकर्म्याने असं घर बनवलं, असा बंगला बनवला, अशी नगरी बनवली आणि त्या नगरीची वास्तुशांती करायची. कोणाची? बंगल्याची. नगरी जाऊ द्या आता, आहे का नाही, आपण बंगला म्हणू. बंगल्याची वास्तुशांती करायची. मग भगवान शंकराने सगळ्याच्या सगळे त्यांचे नातेवाईक बोलून घेतले, मित्रमंडळी बोलून घेतले, पार्वती मातेने आपले सगळे नातेवाईक बोलून घेतले, मित्रमंडळी बोलून घेतले, भगवान शंकराने आपले काही भक्त बोलून घेतले. आणि भक्त बोलून घेतल्यानंतर आता देव आहे महाराज, तो सगळ्याला देणारा कोण आहे? देव आहे. मग त्या देवाने विचारलं, भगवान शंकराने विचारलं की बघा कोणाला काही पाहिजे असेल तर तुम्ही मला व्यवहारामध्ये वागायचं कळत नाही, त्याला म्हणतात खराब भोळा. काय झालं बघा, एकदा मी श्रीगोंद्याकडे कीर्तनाला गेलो बापू. श्रीगोंद्याकडे कीर्तनाला गेलो आणि कीर्तनाला गेल्याच्या नंतर एक आठ दहा वर्षाचा मुलगा आहे ना, आठ दहा वर्षाचा मुलगा, थोडेफार काही विनोद झाला का ते उठून उभा राहायचं आणि ते म्हणायचं गबरू काय भारी बोलला राव. काय म्हणायचं ते? गबरू काय भारी भारी बोलला राव. आता एकदा झालं, एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, काही विनोद झाला की ते उठून उभा राहायचं आणि म्हणायचं गबरू काय भारी बोलला राव. तर म्हणलं काय कुठाला झाला वाद आहे <laughs> अशोक भाऊ, काय कुठाला झाला म्हणला. उठून उभा राहायचं आणि ते काय म्हणायचं, गबरू काय भारी बोलला राव. आणि मग मी म्हटलं हो ते कोणाचं काय त्याला पहा, कोणाचं काय त्याला पहा जरा. अहो ते एक जण म्हटला महाराज तो कसा आहे? भोळा आहे, भोळा. कसा आहे? भोळा आहे. अहो मी म्हटलं पण त्याला तिकडं तरी कीर्तनाच्या बाहेर तरी न्या. नाही ना म्हणे महाराज, नेता येत नाही, ते गावातल्या पाटलाच आहे. कोणाचं आहे? हो पाटलाच आहे ते. कसं आहे? भोळ आहे, भोळ. आणि मग मी तुम्हाला काय सांगतो, ज्याला व्यवहारात वागायचं कळत नाही त्याला म्हणतात भोळा. मग भगवान शंकर भोळेत महाराज, किती भोळेत. अरे तुम्हाला सगळ्यांना इतिहास माहिती आहे. त्या भस्मासुराला असं वरदान दिलं, की तू ज्याच्या डोक्यावरती हात ठेवशील तो काय होईल? भस्मसात कुरुते अर्जुन, तो भस्म होऊन जाईल. मग तो भस्मासुर असा होता महाराज, ज्याने वरदान दिलं त्या भगवान शंकराच्याच मागं पळायला लागला. कशा करता? त्याच्या डोक्यावर हात ठेवण्याकरता. मग पुन्हा विष्णू परमात्म्याला सहकार्य करावं लागलं. मग तो सगळा तुम्हाला इतिहास शिवपुराणामध्ये तुम्ही ऐकला असेल. मग एवढे भोळे भगवान शंकर आहेत महाराज, एवढे भोळे, एवढे भोळे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा पंचदिनी कीर्तन सोहळा मौजे कातपूर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ कातपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.